काय रे, एवढा का लेट केलास?
अरे काय सांगू ऋषी तुला, आजचा दिवसच खराब आहे यार.
का, काय झालं?
अरे सांगतो तुला आता. काय झालं, ऑफिस सुटलं आणि आपल्या नेहमीच्या रस्त्याने येत होतो. कोण बरं गेला असेल रे पाठीमागून? चोर. चोर असता तर कवाच माझं पाकिट मारून गेला असता. गेल्या अर्ध्या तासापासून कोणाची तरी नजर टोचतीये माझ्यावर. नक्कीच माझ्यावर कोणतरी नजर ठेवून. कोण असू शकतं? दरोडेखोर तर नसेल ना? ते लोक पण असेच रात्री अपरात्री एकट्या दुकट्या माणसाला बघून लुटतात. मग हा काय मगाचपासून टाइमपास करतोय? ह्याला घरी जायचं नाही का? लूट आणि निघ ना आपल्या मार्गी. अरे हा माझा पाठलाग करत घरापर्यंत तर नाही ना येणार? म्हणजे हा घरापर्यंत आला तर ह्याला बराच खजिना हाती लागायचा. नाही, एक मिनिट, हा जर दरोडेखोर आहे तर हा घरापर्यंत काय येईल? तिकडे तर त्याला वॉचमॅन, CCTV सगळ्यांपासूनच धोका आहे. म्हणजे हा तिकडे तर येणार नाही. मग हा मूर्ख मला लुटत का नाही? नक्की हा दरोडेखोरच आहे ना? ना की आईच्या गावात हा काय भूताभिताचा प्रकार नाही ना? म्हणजे मी मेलो. नक्की कोणतं भूत असेल? खवीस, डाकीन, हाड अशी महाराष्ट्रीयन भूत तर नसतील ना? का मोक्ष न मिळालेला आत्मा?
समीर, ए बाळा समीर.
म्हातारी. हा हा तर म्हातारीचाच आवाज आहे. माझी आजी तर गावाकडे आहे ना, मग तिचा आवाज? आईच्या गावात 100% मागं खवीसच आहे. खवीसच आपल्या माणसांचा आवाज काढून बोलतो आणि एकदा का पाठीमागं बघितलं की काहीच बघण्याच्या लायकीचा राहत नाही. पण मागची व्यक्ती कुठल्या प्रॉब्लेममध्ये असेल तर? आणि म्हातारीचा आणि बाईचा आवाज सेमच असू शकतो.
ए गतड्या, मी तुला कधीपासून हाका देते, जरा पाठीमाग बघ की रे मेल्या.
सेम अशी माझी आजी सुद्धा बोलते. ए म्हातारे, गदड्या बोलायचं काय काम नाही हं?
बघ की रे माग वळून.
मी कशाला मागं वळून बघू? हवं तर मी इथं थांबतो, तूच ये माझ्यासमोर. पाठीमागं खवीस असेल तर तो पुढे येणार.
बराच वेळ झाला पाठीमागून काय आवाज येत नाही, याचा अर्थ तो खवीसच होता. आणि काही आवाज येत नाही म्हणजे गेला वाटतं. सुटलो बाबा एकदा. झालं आता 15 मिनिटात मी घरी पोचतो.
Excuse me.
पहिला एवढ्या गोड आवाजाची मुलगी, ते पण मला बोलवते. खवीस खवीस साल्या, तू किती पण डवच मला, मी पण पक्का धीट आहे, मागे वळून बघणारच नाही.
<laughs>
अरे बापरे, हा हसतोय की दुसऱ्याला घाबरवतोय?
अरे कुत्र्या.
ए खवीस, तू तुझा प्रयत्न चालूच ठेव, कारण मला आता माहिती की मी जोपर्यंत पाठीमागं बघत नाही तोपर्यंत तू काय माझे घंटा बिघडवू शकत. अरे हे काय, हा रस्ता अजून संपतच का नाही? कधीपासून मी चालतोय, आत्तापर्यंत हा रस्ता संपायला पाहिजे होता. अरे देवा, नेमके आजच हनुमान चालीसा आठवत नाही. हे काय, हा रस्ता तर बरोबर आहे. अरे ही काय माझी सोसायटी, म्हणजे हा चकवा तर नव्हताच.
चला.
चला पोहोचलो एकदाचा.
हे बघ मित्रा, ह्याच्यावरून एखादी गोष्ट तुझ्या लक्षात आली का?
काय रे?
हे बघ मित्रा, माणूस एखाद्या वाटेवरून चालत जात असतो ना, तर त्या वाटेवरती माणसाला खूप सारे संकट येतात, पण त्याला पार करायची ताकद त्याच्याकडे पाहिजे. म्हणजेच तो खवीस आणि चकवा हे तुझ्या वाटेवर आलेले संकट होते आणि तू त्यांना मागे वळून पाहिलंही नाही, त्यांच्याकडे लक्षही दिलं नाही. तू त्यांना डावलून पुढे आलास, तू त्याच्याकडे वळून पाहिलंही नाहीस, म्हणून तो आज नीट घरी आला. एखादी व्यक्ती जर एखाद्या सरळ मार्गावरती चालत असेल तर त्या वाटेवरती त्याला लाखो संकट येतात आणि त्या संकटाशी तो मात करून जर पुढे चालत राहिला तर त्याला यशाचं शिखर भेटल्याशिवाय राहणार नाही.